नमस्कार, तुमचं आपल्या veershaiv vadhu var suchak चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. बघा, आज एकतीस मार्च आहे आणि मला वाटतं दुपारचे बारा वाजलेत आणि आता तुम्हाला माहिती आहे की आज आपण आपल्या केंद्रामार्फत एक पीडीएफ पुस्तिका लॉन्च करणार आहोत, ज्याचं नाव आहे आंतरजातीय वधूंची पीडीएफ पुस्तिका. तर या पीडीएफ पुस्तिकेबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणारच आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पाहणं खूप आवश्यक आहे, अगोदर लक्षात घ्या. बघा, या पीडीएफ पुस्तिकेमध्ये आपण बत्तीस वधूंचा समावेश केलेला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये मॅक्सिमम वधू कमी शिक्षित वधू आहेत बरं का, हे लक्षात ठेवा. आणि ही पीडीएफ पुस्तिका तयार करताना खूप टाइम द्यावा लागला आम्हाला, मेहनत घ्यावी लागली, हे लक्षात घ्या. ज्या वरांना आंतरजातीय विवाह करायचा आहे तर अशांनी ही पीडीएफ पुस्तिका डाउनलोड करू शकता. तर मला तुम्हाला एकच म्हणायचंय, ज्यांना विवाह करायचा आहे आंतरजातीय त्यांनी या पीडीएफ पुस्तिकेला लगेच डाउनलोड करा. बरं, डाउनलोड कसं करायचंय, सिम्पली खाली दिलेल्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचंय. बरं, ज्यावेळेस तुम्ही लिंकवर क्लिक करताल तुमच्यासमोर एक माहिती ओपन होईल, ती माहिती तुम्हाला संपूर्ण आधी वाचून घ्यायची बरं का, हे महत्वाचं आहे. आधी माहिती वाचून घ्या. अल्पाशा फीमध्ये आपण ही पीडीएफ पुस्तिका लॉन्च केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही पेमेंट करू शकता डायरेक्टली आणि ती पीडीएफ पुस्तिका तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसीमध्ये तुम्ही ती डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आणि लगेच वधूंना कॉन्टॅक्ट करायला सुरुवात करा. सर्व जी माहिती आहे वधूंची ती व्हेरीफाईड माहिती लक्षात घ्या, पूर्ण व्हेरीफाईड स्थळ आपण ह्या ठिकाणी टाकलेले आहेत, घेतलेले आहेत पीडीएफ पुस्तिकेमध्ये, त्यामुळे तुम्ही कॉल लावू शकता डायरेक्टली वधूंना, कॉन्टॅक्ट करा, लग्न जमून घ्या, थांबू नका, हे महत्वाचं. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जो आहे माझा शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि फेसबुक ग्रुपमध्ये, सोशल मीडिया ग्रुपमध्ये, जितक्या ठिकाणी तुम्हाला करता येईल तितक्या ठिकाणी हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना पण याचा फायदा होईल. ठीक आहे, तर लागलीच ही पीडीएफ पुस्तिका डाउनलोड करा, खाली क्लिक करा दिलेल्या लिंकवर. ठीक आहे, धन्यवाद.